वाजले 4.
4 वाजले खरंच?
परत म्हणजे काय?
<laughs> होईन का 4 वाजूस तर, 5 वाजूस तर होईन हिरान?
हा, इथून दुसरीकडे जायचं होतं माहिती आहे?
कुठं?
दुसऱ्या जागा धरलं, ही एकर घेऊन जायचं होतं.
हे एकर घेऊन आज दुसरंच घ्यायचं होतं.
पण उद्या.
उद्या मग हे होतंय की आज?
आज हे नाही झालं, उद्याच्याला काय करावं?
होतंय होतं. त्या बायलाला काय पाहिजे बघा.
खतं टाकून त्याला काय पाहिजे? पाणी पाहिजे.
अशी पेंडी टाकलीत का बघा बरं कसं टाकले. पोराला आले होते काय की पोरं इकडं? पोराला जमाल होता तुम्ही इकडं?
हा, पेंड्या टाका या म्हणलं होतं ना त्यांना.
पेंडा टाकते, अडकले पलीकडे अडकले ते बघा बैल. आणि असं टाकली वैरण त्यांना थोडी थोडं मोडून टाकली असत नसतं खाल्लं.
इथं कुठं काय राहिलं तू लागली ती वळायला.
कातराय नसलं तरी बी, कातराय नसलं तरी बी. सरजा म्हणायला लागलाय तुम्ही किती उशीर केला यायला, का व्हायचं आता काम? दमाने दमाने घ्या.
किती उशीर झाला रे म्हणे.
माग गाडी बरं का. तुम्हाला वज उचलाय का वाटत नाही का?
काय वाटतंय म्हणे.
आता एका दिवसामध्ये 2 वेळेस जर खाली ठेवायचं आणि वर ठेवायचं म्हणल्यावर किती होतं उशीर त्याला?
दोन वेळच नाही,
हां,
रोजच काम चालू आहे.
रोजच काम चालू आहे. लयच आहे ना अवजार.
अवजार म्हणतात त्याला.
तुमच्या तुमच्या कामाचंच काढणार आहेत का?
हं?
तुमच्या तुमच्या कामाचंच काढणार आहेत?
आमच्या आमच्या कामाचं काय आहे सांग.
माझे हे अवजाराचं हे काम तुम्हाला आहे आता सध्या, मग हेच घेणार तुम्ही का ते बी, का ते बी बाजूला काढून ठेवणार आहेत गाडीतलं?
ते बी काढायची, ते लगेच लावायची ती बी.
पोरं आले की लगेच झुपते ना. पोरं बी येणार आहेत ना?
ती आली की ह्याला झोपायची.
हा,
ती पाणी पिऊन येतात बैल, ह्याला झोपायची लगेच. मी तो तास आणूस तर हे पाणी पिऊन
आलेत काय किती बैल कसे बघायला बघा ना मागले टव करून.
लगेच त्यांना पाणी पाजायला लावतो.
हां,
होते चालू मग एका मागे एक, एका मागे एक दिवस माणूस तर हळूहळू होते.
होतंय का पण होईन का?
होते.
तुम्ही आताच म्हणलात उशीर केलाय मला भांडलात.
काही बी काढतीस उगाच घेऊन पळतीस. काय त्याला नको, हे माणसंच बेजार होत रे.
काम झालं का नाही तुमचं?
अरे दुसऱ्याला येतो म्हणलेलं खत टाकून ठेवते, त्यांनी बी खत टाकलं असं आज माहिती का?
मग त्यांचं तर काम आज नाहीच ना, उद्याच आहे ना काम.
एवढंच काम, एवढं 2 महिने काम आहे, पण एकदा पाऊस पडला का पुन्हा ताणच नाही ते.
हो ना, हो ना.
धापा भरले म्हणे धापा.
मग बोलत बोलत काम करायची काय गरज आहे का? गप तोंड लावून काम करावं ना.
आता चिकटपटी आणून
आता तुम्ही हे सोला वाटोळ करायलात मालक.
अरे असल्या सोला बत्तीस घेईन मी.
32 कसं घेता? कारखान्याचे सोला येत नाही या.
असू दे ना मग, जीवापेक्षा लय आल्या काय?
जीवापेक्षा म्हणजे
इथं काय त्यांना काय ह्याला वापरायला का? कामच करायला की तुम्ही.
कामच करायला लागले आता. दमाने दमाने दमाने.
टाकून पोचलो बाबा.
हा. झालं का? झालं.
शिवळा याला रडी जर जरा आकडं झालं बघ म्हणे.
आकुठं झालं? तुम्हाला म्हणलं होतं ना म्या.
फसवलं त्यांनी.
फसवलं.
चांगलं इतकं इतकं आकडं इतकं.
हां, उरले बी मालक.
उलायचं जाऊ दे.
हे बघा, हे उरले बी.
एक एक आकूड काढलं बघ त्यांनी.
तुम्हाला म्हणलं होतं ना किती आहे काय आहे म्हणून. ते ज्वाच्या ज्वाला लावलं का त्या? आणि हे बी बारीकच आहे मालक.
हे काढायचं लगेच.
दमाने घ्या. हे तुमचं कामाचं आहे.
दोन धारायचे ना.
दोन धरायचे तर.
बैल आले का ते?
नाही ना, त्यांचा पता नाही अजून. चिमण्या लयच भारी वाटत तू.
पाणी.
हां, चिमण्या लयच भारी वाटत आहेत रानामध्ये.
निसर्ग कशाला म्हणतात मग? निसर्ग.
राहते ना आता, त्याला इथंच ठेवायचं ना.
इथं लावतो ना.
लगेच त्याला जो हे लावून ठेवणार आहेत लगेच त्याला.
लगेच लावून ठेवायचं. हे बघ हे जू. बघ हे तुला लावून लावतो.
हे आहे बघा लावून.
इकडे बघ.
असं जो पाहिजे या.
इकडे बघ, इकडे बघ. आहे का? किती लांब आहे बघ.
हो हो की हो, एक ईद भर आहे ना.
निवळ फसवलं त्याने. काय रे, आता म्हणले सुतार मामा आहे लय असं माप घेतोय.
तुम्हीच म्हणलात जुनं ते हिथं नाही घ्यायचं आपल्याला, तिकडं जायचंय. एक काम करा ना मग मालक, ते आपल्या हे गाववाल्याला त्याला द्या पैसे आणि हे करा. ज्याच्या त्यालाच येऊ जाणं, कोणाचे काम कोणाला बी नसते जमत.
आता लयच मी करून देतोय जून, माझ्यासारखं कोणी करीतच नाही.
मग त्या माणसाने गॅरंटी सांगितली, तुम्ही त्याच्यावरच गॅरंटी धरली ना.
आपल्याला तरी काय माहिती असते सांग बरं.
बारदाना हे लावायला आणि ते करायला तुम्हाला एक तास लागला मालक.
अरे पण काम चालू झालं, बाग बागा उरकत आहे ना.
शिवळा उरकत आहे.
हा, एका मागे एका मागे एक, एका मागे एक चालू आहे ना.
लय बैलावर विश्वास आहे हो तुमचा. आव, लय बैलावर विश्वास आहे तुमचा.
हं? बैल अहो चाबूक सुद्धा हाणून घेत नाही दिवसभर.
हां,
हं. बैलाचं कशाला नाद करतो?
ते वैरण नीट टाकावं पलीकडं.
खाल्ली तेवढी खाते.
ते राहिलं तर तर टाकून द्यायचं का घेऊन जायची वैरण?
काय वैर
हं
टाकून घेऊन जायची घरी, म्हैस पीस खाईन.
जमतंय.
नुसती उगा काळजी करत बसते.
काळजी केल्याशिवाय नसते मला.
हो, माझ्या धापा भरल्या मला इथं तिथं, चला इकडं आणि चला तिकडे.
गाडीवर पुळ पुळ आलात का गाडीवर आलात तुम्ही?
अरे पळू पळू यायचं खरं नाही.
हां,
पण हे लय काम बेकार आहे नाही.
कस काय
आणि शेतीचं काम आहे बाबा, टायमाला व्हावं लागते.
इतकं मोठं काम करता आता छोट्या छोट्या कामाला कणातात का म्हणून?
टायमाला व्हायला पाहिजे रे, माणूस बेजार होतो, बेजार होते, बेजार होते.
कणातात का म्हणून तुम्ही कणातात?
टायमाच्या पुढे काम करायचं म्हणल्यावर लय अवघड होते. आता पुस्तक टाकी यायला पाहिजे ते.
आता 4 वाजले आहेत, 3:30ला धरला असतो मी, तास चालू झाला असतो.
हो ना हो ना.
पुन्हा दिवस मावला तर लय बेजार होती.
पोराला लावा ना फोन मग.
येते ना.
त्या बघ आताच म्हणते तर.
आपलंच नाही राही हे झालं, त्यांना लावून काय उपयोग फोन.
आता ते येटन म्हणायचं आहे का नाही?
येटन येटन
सोलीचंच येटन बनवलं हो. येटन वेगळं असतं या, येटन वेगळं असतं, तुम्ही सोलीचंच येटन बनवलं.
हे पुढून निष्ठत ह्याला दांड्या बारकुल्या आता. ते लावलं का लाकडाचं नेस्टाला त्यांनी टोकऱ्यातच लागेल.
हा अगो माय,
लय बेकार आहे. पोरं आता
आले का पोरं? अजून पोरायचा पता नाही.
वाजायला
आले का बैल?
आले ना.
लय उशीर लावला रे तो.
हे मग सगळी बार काय तोंड तरी केवढं मोठं आहे.
होय रे, अर्धा तास. मी तर म्हणते वडून आली असती बघ.
तुम्ही आता नको, तुम्हाला कळत नाही आणायची.
हा काय
खत टाकलंय कुठं
काय पोरा ते पहिलं पाणी पाजून आणत आहे तिथून आण.
कुठून संपले मागापासून तुम्ही काय ना मारला, मी नाही आणणार पाणी मार.
अरे मग आता त्यांना बिन पाण्यात धरतो काय? गुनी अरे गुनी गुनी मला हे चालू करायचे ना बघा,
ते का तू आता येशील म्हणून त्यांनी हे केलं आहे का नाही हो?
तुमच्या मागापासून आलता ना ते बैल आणायचे ना.
नाही तर तू तास आण, नाही तर तू तास आण.
हो, त्यांना वाटलं की तू लगेच माग माग आलास म्हणून त्यांनी पाणी पाजलं नाही.
मला दोन तीन तास घ्यावं लागतं
हे लागला बघा खाजवायला, हा बघा लगेच ह्याला खाजवायला, त्या बघा लागला खाजवायला.
2-3 तास आणावं लागते ना मला. उरका उरका टाइम कमी राहिला रे. अहो टाइम कमी राहिला, टाइमच नाही राहिला. ते आणतो एक तास नाही तर तूच.
कमून हसायलाच रे?
अहो
बिना पाणी
टाइम कमी राहिला नाही, एक एवढं ह्याच्यामध्ये व्हायला पाहिजे दोन बायल्यात. कशामुळे त्यांनी हे केलं?
एवढं
एवढं एवढं रान व्हायला पाहिजे एवढं.
सोपं नाही
ना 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 ना
आहेत आहेत काय
राणा
सोपं नाही नाही बघा ना.
10-12 तास नाही ते. जाणं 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 अन्न पाणी पाणी
मी नाही पाणी पाजायला.
जा पाणी पाजून आणायचं आणि माती लावायची घ्यायची.
नाही तू आऊत धर, मी आणतो पाणी पाणी.
अहो ते कडी नाही का
मग तेच म्हणाले ना, कोणतंच जमत नाही, मग पाणी तर पाच आण.
पाणी बैल चलत नाहीत मला.
<laughs> चलत येत चलत येत चलत येत चलत.
मग मागापासून तुम्ही आता पाणी पाजून आणायची ना.
अरे वागा
त्यांना वाटलं तू पाठीमागे चिटकालाच काय की म्हणून.
अर्धा तास झालंय आम्ही यायला, त्यामुळे
हाय का ना रे?
हा बघ, ज्याची त्यालाच माहित असते.
काय आहे म्हणा.
काय माहिती असतंय काय नसतंय, दुसऱ्याला आणायचे बहाणे असते ते, त्याची त्याला माहिती असते.
कसं कसं असते ते आता तुला कळन. हे कसं असतंय माहितीये का, जो कारभारी असतो का त्याला तुला सांगतो चडी सुद्धा भेटत नाही.
चडी बी नाही भेटत म्हणा.
हा
मला माहिती होत चडी बी नाही भेटत अजिबात.
हा असं काम. आणि कसं आहे माहितीये का, त्याच्याकडे जरा पैसे आले, ए मला हे आणायचे, गेले पैसे, ते कारभारी तसाच राहिला.
हा तसंच असतं तसंच.
काय नाही कारभारी
असं असतं.
तुम्ही आम्ही तुम्ही म्हणलात ना अर्धा तास लावला तुम्ही.
एक काम कर, तू काय कर,
झाले तुमच्या बैला भांडणामध्ये दोघं बापल्या ते बैलाला ताण लागली, ते कसं बघायला बैल ते बघ.
कोणच्या लागू
सरजा पाणी ताण लागली तुला, त्या बघ ते सरजा कसा बघायला बघ.
हा बघ, माणसानं काय काही नसू दे, तांब्यावर पाणी आणि भाकर दिली तरी त्याच्यातच पुण्य आहे.
सरजा सरजा
जबर त्याला पाणी पाजून
जा
मग त्या भाकरीचा नाही तर काय संबंध आहे का?
<laughs> जा मग <laughs> जाय रे जाय रे
संबंध आहे का? नाही पाणी
त्याच्या आईला लहान लेकरांना करून मी ना
बाबा, लहान लेकरांकडे जाऊ नको.
पुन्हा किती वेळ? अर्धा तास झाले. मग तुम्ही आला
त्या तो बैला लगेच पाठीमाग घेऊन आलास म्हणून त्यांना वाटलं लगेच
त्यांच्या पाठीमाग
सरक रे
येते म्हणून, ते बी जाईल तिकडं,
दोनदा फोन लावलाय मला.
सोय आई सरक रे सोना चे गुन्हे आई गुन्हा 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 आई गुन्हा
तिकडं जाते आणि इकडे येते म्हणून. सोन्या म्हणे मायला माझ्याकडून काल बी काम करून घेतलं ना आज बी.
हे
चल पडू दे की.
तू कसं पडत नाही यार.
ते तच पडतंय, हुकलाय ते गेम सगळ्यात.
चल अरे दे गेम हुकलाय सगळा.
त्या माणसाला जाऊन म्हणावं लागेल हजारे, माहिती का?
हे गुन्ह्या अरे चल ए दमन दमन चल
सोने सोने म्हणा,
चल ए चल चल या हट गुन्ह्या गुन्हा हट आय गुन्हे हट की गुन्ह्याने ऐ ऐ पोरा चल ऐ पोरा त्या
बोला त्याला. ताराकडले लावू नका बरं का, तार फिर लागेल बरं का बायला. झालं का चालू?
गुन्हे गुन्हा चल हळ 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 हळ
पलीकडले घेऊ नका, तारात जाईन ते. बघा तारात गेला का नाही?
ए गुन्ह्या गुन्ह्याने हळ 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 दमन दमन काय काय
बैलाला लागू जाऊ नका. मगडाय चालू केलं. काय होईल या
लांबावं लागेल जरा. कडेला लय बेकार असतं रे बाबा, ह्याच्यामुळे बाहेर लेकराकडे देत नाही मला.
लेकराने एका दिवशी पायाचं काम केलं ना बैलाच्या म्हणून त्यांनी नेले त्या दिवशी का नाही सोने रितम काय नाही म्हणतोस?
नाही नाही ना हळ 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 हळ
विनोद संगीत आता चालू आहे.
हो पण कोणी काय पण केलंय ना काम.
दमन
ते कडीचं एक तास घेतलं की मग झालं, दामा दामाने घ्यायचं तास. ये बाबा पाणी पाजून लवकर. नाही नाही म्हणतो करायचं ते काम करीतो या गादा कुठला, उगा तोंडापुरता आरडतोय. लगेच माती लावाय चालू.
तर दोन आवते दोन लगेच माती लावाय चालू.
हा
हा
दोन आवतं.
धिंगाणा चालू, धिंगाणा
धिंगाणा चालू.
धिंगाणा
कडीच्या आणि दमाने घ्या बरं का ते बैलाला.
सर्जी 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 ऐ सर्जा सर्जा नाही
डबल डबल आलं ना.
ओ आय.